Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की पितृपक्षामध्ये कोणत्या वस्तू, कोणत्या गोष्टी दान जर केल्या तर तर जे पितृ जे आहे ते तृप्त होतात आणि तुमची दरिद्रीसुद्धा नेहमी दूर होते आणि आर्थिक प्रगती होते आणि पितरांचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला लागत असतो. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला आता मी मागच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलंच आहे की pitrudosh म्हणजे काय असतं, पितृदो पितृपक्षामध्ये कोणत्या सेवा करायच्या किंवा आपण काय करायचं हे सगळं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही मागचे व्हिडिओ बघू शकतात. तर प त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडाची जी सेवा आहे पितरांसाठी ती पण मी तुम्हाला काल सांगितली कालच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही दान काय करायचं किंवा कोणत्या वस्तू दान करायच्या की ज्याच्यामुळे जे तुमचे पित्र आहेत ते तुम ते तृप्त होतील आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला भेटेल. तर त्याच्यामध्ये आहे की तुम्ही काळे तीळ जे असतात ते तुम्ही दान करू शकतात. कारण पि पितरांना म्हणजे पितरांचं तुम्ही काही करत असणार त्याच्यामध्ये काळे तीळ आवश्यक असणे गरजेचे आहे. कारण तेव्हाच ते जे नैवेद्य म्हणा किंवा काही गोष्टी असं म्हणा तुम्ही दान करत असणार तर ते त्याच्याशिवाय अपूर्ण आहे. तर तुम्ही ब्राह्मणांना सप्तधान्य सप्तधान्य जे असतं ते दान करू शकतात. पण त्या धान्यामध्ये तुम्हाला निदान किंचित का होईना थोडे थोडे काळे तीळ टाकायचे आहे, कारण ते तेव्हाच ते पितरांसाठी दान हे मानलं जाईल. त्याच्यानंतर तुमच्याकडून जर शक्य होत असेल तर तुम्ही तूप दान करू शकतात. तूप जास्त नाही पण वाटीभर जरी तूप तुम्ही दान केलं तर त्याचंही खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्ही समजा परिस्थिती जर चांगली असेल तर तुम्ही सोनंसुद्धा दान करू शकतात. पण म्हणजे आप मध्यमवर्गीय लोकांसाठी ही गोष्ट काही एवढी हे नाही आहे, पण ज्यांची परिस्थिती चांगली असेल तर ते सोनंसुद्धा दान करू शकतात. आणि दान जे तुम्ही करणार ते गरजू व्यक्तीलाच दान करा, म्हणजे ज्याला त्याची गरज आहे अशा व्यक्तीलाच तुम्ही ते दान करा. आणि पुढचं आहे की तुम्ही अन्नदान करू शकतात, कारण कसं अन्नदान हे श्रेष्ठ दान असतं, म्हणून तुम्ही अन्नदानसुद्धा या प पितृपक्षामध्ये करू शकतात. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्ही कपडे दान करू शकतात. म्हणजे कपडे म्हणजे समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला जेवायला बोलवलं तर त्या व्यक्तीला तुमचे समजे तुमचे जे पूर्वज होते ते जसे कपडे घालायचे, एखादा म्हातारा माणूस जर असेल तर त्याच्यासाठी तुम्ही धोतर किंवा ते पांढरं शर्ट वगैरे असं काही घाल घालतात म्ह म्हातारे माणसं, टोपी, हे असं तुम्ही दान करू शकतात. किंवा तुमची आई, सासू अशा सवासीन जर असेल तर तुम्ही हिरवी, लाल किंवा अशी वेगवेगळ्या रंगाची साडी तुम्ही देऊ शकतात. नाहीतर तुम्ही धोत्या त्या जर नऊवारी, सहावारी असं काही घालत असेल तर तसं तुम्ही दान करू शकतात. तर या अशा प्रकारे तुम्ही वस्त्रसुद्धा दान करू शकतात. त्याच्यानंतर छत्री किंवा चप्पल, ज्याला चप्पलची गरज आहे पण तो चप्पल घेऊ शकत नाही आहे, तर अशा लोकांसाठी तुम्ही चप्पल दान करू शकतात. त्याच्यानंतर ऊन लागू नये यासाठी तुम्ही म्हणजे ऊन लागू नये याच्यासाठी तुम्ही छत्रीसुद्धा घेऊ शकतात. आता साहजिक की पावसाळ्यात वापरतात, पण यात काही काही लोक छत्रीचा वापर हा उन्हाळ्यापासून वाचण्यासाठी सुद्धा करतात, तर तुम्ही तसं दान करू शकतात. नाहीतर तुम्ही घोंगडी असते, घोंगडी किंवा अंगावर घ्यायचं ब्लँकेट, हे असे जे असतात, जे गरजू आहेत, जे रोडावर लोक झोपतात, त्यांना अक्षरशः थंडी वाजते पण त्यांच्याकडे काही नसतं, तर अशा लोकांना तुम्ही ब्लँकेट दान करा, जेणेकरून ते व्यवस्थित झोपू शकतात. म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही दान करा. यथाशक्ती तुमच्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही दान करा. मी असं म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही सगळं कपडेच घ्या, तुमच्याकडे प परि तुमची परिस्थिती नाही तरी तुम्ही तसं करा. तुमच्याकडून दहा रुपये जरी होत असेल तरी तुम्ही करा, पण मनाने करा आणि श्रद्धेने करा. त्याच्यानंतर तुम्ही पां पांढरं धान्य, पांढरे कपडे तुम्ही दान करू शकता. त्याच्यानंतर गूळ तुम्ही दान करू शकता. ब्राह्मणांना तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे गूळ घ्यायचा आणि तो गूळ दान करायचा. कारण तुम्ही जर गूळ दान केला ना तर येणे जी असते ती पैशाची जर तुमची काही हानी झालेली असेल तर ती भरून निघत असते आणि गरिबी जी असते ती दूर होत असते. शिदा तुम्ही दान देऊ शकतात ब्राह्मणांना, तर शिदा द्या, पण मनात तुम्ही एक ठेवायचं की हा हे जे आपण देतो आहे, दान करतो आहे, हे आपल्या पितरांसाठी करतो आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे मातीचे भांडे तुम्ही दान करू शकतात, म्हणजे भूमी दान करू शकतात, पण आजकाल ते शक्य नाही, म्हणून तुम्ही मातीची भांडी जे आहेत ते तुम्ही दान करू शकतात. त्याच्यानंतर गोदान जे असतं ते तुम्ही करू शकतात, हे सुद्धा शक्य नाही आहे, पण मी सांगते फक्त की कोणतं कोणतं दान या पितृपक्षात केलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही हे जे मी सांगितलं ते तुम्ही दान करू शकतात. आणि तुमची समजा परिस्थिती नसेल तर तुम्ही दहा अकरा रुपयेसुद्धा दान करू शकतात, फळंसुद्धा दान करू शकतात. यथाशक्ती तुमच्या इच्छेनुसार परिस्थितीनुसार दान करा आणि तुमच्या पितरांना तृप्त करून तुमच्या पितरांचा आशीर्वाद घ्या. तर आणि याने का याच्यामधले काही उपाय असेही आहेत की त्याने तुमची गरिबीसुद्धा दूर होईल आणि तुमच्याकडे माता लक्ष्मीचा नेहमी वास राहील. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.